मित्रांनो, साहिल प्रतिष्ठान द्वारली यांचा हिंदकेसरी हरण्या सहाशे बावीस हा सुद्धा या भुईंच्या मैदानात दाखल झालेला आहे. मामा नमस्कार.
नमस्ते.
आज हरण्याला आणलंय, अं, कोणावर नियोजन ला- काय हरण्याचं काय?
होय. फलटण फलटण गॅरेज.
फलटण गॅरेज यांचा शंभू, म्हणजे त्यांच्याच भागातलं मैदान आहे काय?
शंभू. त्यांच्याच भागातला आहे.
आणि कसं काय नियोजन ठरलेलं काय काय?
नियोजन आपलं जोडीदार आहे अश्विन म्हणून भोसले, त्यानेच केलं.
हा हा, म्हणजे तो पण भुईंजवालाच आहे गावाला.
हां, तिथलंच आहे आणि आपल्या बाजूला त्याचा राणा आहे, त्याच्यामुळे केलं.
अं, शुभेच्छा तुम्हाला मामा आजच्या मैदानासाठी.
Thank you.
मित्रांनो, राजू शेठ मासाळ यांचा चिक्या या भुईंच्या मैदानात दाखल झालेला आहे आणि पलीकडेच त्यांचं नजर हा सुद्धा भुईंच्या मैदानात दाखल झालेला आहे. राजू शेठ नमस्कार.
नमस्कार.
अं, आज चिक्याला आणलंय,
आणले की.
कोणावर नियोजन आहे काय?
आहे रायगावच्या पप्पू शेठ बरं.
त्यांच्याच भागातलं मैदान आहे.
त्यांच्या भागातलं मित्र जुना आणि त्यामुळं आपलं केलंय नियोजन.
किती वेळ गटात पाहणार आहे चिक्या?
आता काय सांगू शकत नाही. त्यांची पावत्या कशा लागल्या.
मैदान वगैरे कसं आहे काय?
मैदान टॉपचं मैदान आहे. मैदान आहे चांगलं पळायला.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा सप्तहिंद केसरी सुंदर उर्फ बॉस हा सुद्धा या भुईंच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्ते.
सुंदरला आणलंय आज, अं, कुणावर नियोजन आहे सुंदरचं काय?
हो. घरची गाडी.
घरची गाडी आपलं वजीरवर. अं, कितव्या गटात पळणार आहे काय?
नाही अजून.
अं, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
सुभाष तात्या मांगडे यांचा वजीर सुद्धा या भुईंच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता निघालेला काय?
सात वाजता.
अं, कसं काय प्रवास वगैरे कसं काय झाला काय?
चांगलं.
आज अं, मैदान बघून आलं, कसं आहे मैदान आजचं?
चांगले.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. गुंडाभाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज अं, कुणाला आणलंय काय, कसं काय नियोजन आहे आजचं?
बाजीगरण सुंदर आणला.
सुंदर आणि बाजीगर कितव्या गटात आहे काय?
हो. एक्केचाळीस आणि बावन्न.
लय लांब गट निघलेला आहे.
हो, निवांत निघाले ते.
पण बागेतलंच मैदान.
जवळच आहे आपलं, बरं आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद धन्यवाद.
मोनेश नमस्कार.
नमस्कार.
कसं काय नियोजन आहे आज, कुणाला आणलंय?
काय माहिती झाला अंदाज.
मायब्या गराड्याचा मायब्या पण आलाय या भुईंच्या मैदानात. कुणावर नियोजन लावलंय काय?
ते घरचंच खोंड आहे, तिथं खाली सांभाळायला आहे.
हा,
ती घरचीच गाडी आणणार आहे.
म्हणजे ह्या भागात सांभाळायला दिलंय काय?
हा.
कितव्या गटात पाहणार आहे काय?
ती तीसच्या पुढे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार, बोल.
अं, नाव तुमचं?
नाव आकाश पालखी, आरवी.
अं, गाव?
आरवी.
तालुका?
कोरेगाव.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
काय म्हणाल आमचं?
थैमान. अं, कोणावर नियोजन लावलंय थैमानचं?
नियोजन इथला आमच्यातला जे कटपणमधला बैल आहे, त्या बैलावर.
कितव्या गटात पाहणार आहे?
काहीतरी किती वेळ आहे करण? सहा नंबर आहे गटावर.
आणि तास क्रमांक?
तास क्रमांक दोन.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव आपलं?
भाग्येश खेमसे.
गाव?
मुळशी.
अं, कुणाला आणले आज?
आज थैमानला घेऊन आलो.
थैमान. अं, किती वाजता निघालेला?
सकाळी निघालो होतो चार वाजता पहाटे, आत्ता पोचलोय मग.
अं, कोणावर नियोजन आहे थैमानचं?
तसं काय माहित नाही, पोरांनाच माहिती आहे.
कितव्या गटात दिसणार आहे?
तसं काय सांगू शकत नाही, एक दोन टोकन आहे. चिठ्ठी कुठं भेटेल तिथं पळू आपण मध्ये.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
मानव.
गाव?
मुळशी.
आज अं, कुणाला घेऊन आलाय काय?
पिस्तूल.
पिस्तूल. कुणावर नियोजन आहे पिस्तूलचं?
आहे इथलाच बैल.
या वाई भागातला.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
जगदीश गाडे.
गाव?
हरिचंद्री.
आज अं, कोणाला घेऊन आलाय?
सुलतान बटरे.
सुलतान. आणि ब घरचा साजच पळा ना?
घरचा साथ. हो.
किती वेळ गटात काय?
तर पहिल्या गटात आहे.
आणि तास नंबर?
त्यात सहा नंबर.
मैदान कसं आहे आजचं काय?
चांगलं, खूप अं, चांगलं भारी आहे.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
अजय जाधव.
गाव?
डांगवडी.
आज कोणाला आणलंय काय?
मटर आणलाय आपली, घर घरचीच गाडी पाळणार आहे.
बट बटर कोणावर अ, घर.
सुलतान बरं आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव तुमचं?
रमाकांत बंबाळे.
गाव?
बंबाळे.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
सुंदर.
सुंदर. सुंदरचं कोणावर नियोजन केलंय काय?
अं, इथं इथलाच बैल आहे, वायचा कोंड आहे.
वायचा खोंड आहे का? कितव्या गटात पळणार आहे काय?
अठ्ठावीस या गटात.
आणि तास क्रमांक?
आठ.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. अ, नाव आपलं?
गणेश शिंदे.
गाव?
जाम किकलीकरांचा बलमा.
जाम किकलीकरांचा बालमा, बागातलंच मैदान.
हो.
आज अ, कोणावर नियोजन आहे बालमाचं?
आज गजवडीचा बाबेडॉन म्हणून बैल आहे.
गजवडीचा बाबेडोन.
हा.
कितव्या गटात पळणार आहे काय?
अं, सातव्या गटात.
आणि तास क्रमांक?
तास क्रमांक पाच.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
माझं नाव निखिल आवताडे.
गाव?
आवताडेवाडी, उरुळी देवाची.
उरुळी देवाची. लय लांब आलाय.
हा.
किती वाजता निघालेला काय?
घरातनं बघा चार वाजता निघालो होतो.
अं, कोणाला घेऊन आलाय?
हा बादल आहे.
अं,
बादल आणि एक बैल फाटे दाखवायला गेलाय टायगर म्हणून.
अं, कोणावर नियोजन आहे बादलचं काय?
बादलच भोरमधला बैल आहे एक हारणे म्हणून.
कितव्या गटात काय?
अं, सव्वीसव्या गटात आहे, चार नंबर तास.
आणि त्याचं ते त्याचं नाव काय?
तो टायगर गेला त्याचं बावीस मध्ये दोन नंबर तास.
शुभेच्छा शुभेच्छा तुम्हाला.
तिथलाच आहे हो. हा, शुभेच्छा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
आकाश पाटील.
गाव?
मोहम्मदवाडी.
अ, तालुका?
पुणे.
अ, कोणाला घेऊन आलाय आज?
टायगरला.
टायगर. टायगरचं कोणावर नियोजन आहे काय?
चंदर आहे.
कुठल्या गावचा?
इथलाच आहे.
अ, या भागातला.
हां.
कितव्या गटात पाहणार आहे काय?
किती आहे रे? पंचवीस.
आणि अ, तास क्रमांक?
चार.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
अजित कोबडे.
गाव?
बोर उतरवली.
बोर उतरवली.
हा.
बोर उतरवलीकरांचा सर्जा.
हा सर.
अ, कोणावर नियोजन आहे काय?
इथलाच बैल मधलाच बैल आहे.
सुशांत ड्रायव्हरने गेलेलो.
सुशांत ड्रायव्हर बनवडेकरांनी केले.
सुशांत ड्रायव्हर.
हा.
कितव्या गटात पाहणार आहे काय सर्जा?
दोन नंबर गटात तीन नंबर तासा पळणार.
अ, मैदान आता फाटी बघून आलाय, कसं आहे मैदान काय?
हा, मैदान एक नंबर आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव तुमचं?
तन्मय दनपुर.
गाव?
दांगवडी.
तालुका?
भोर.
अ, कुणाला घेऊन आलाय आज?
सरजा.
सर्जा. सर्जाचं कुणावर नियोजन आहे काय?
सरचं बरं इथलंच आहे बैल, भोर मागलंच.
बोरमधलाच आहे का? आणि कितव्या गटात पाहणार आहे सर्जा?
अजून काय नाही नियोजन, दोन तीन चिट्ट्या आहेत त्यात बघायचं अजून कसं काय.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
माझं नाव किरण शेंडकर.
गाव?
गराडे, सोमुर्डे.
सोमर्डी गराडे. अ, आज राजाला घेऊन आलाय.
हो.
कोणावर नियोजन आहे राजाचं काय, कसं काय?
आज इथलं वायचा बैल आहे, अचानक नियोजन झालं रात्री.
हां. अ, कितव्या गटात पाहणार आहे काय?
चौदाव्या गटात.
आणि तास क्रमांक?
एक नंबर तास.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव तुमचं?
स्वप्नील शेवते.
अ, गाव?
कराडे.
आज अ, गुरुला घेऊन आलाय काय?
हो, गुरु.
ते शुभ्रा का लिहिलंय काय?
मुलीचं नाव आहे ते.
आणि कोणावर नियोजन आहे गुरुचं काय?
इथलाच बैल आहे, बोरमधला.
बोरमधलं आहे का?
हां.
आणि कितव्या गटात पळताना दिसणार आहे काय?
वीसमध्ये.
आणि तास क्रमांक?
पाच.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव तुमचं?
सिद्धेश तनपुरे.
अ, गाव?
देवरी.
बिवरी. तालुका?
पुणे तालुका हवेली, जिल्हा पुणे.
अ, कोणाला घेऊन आलाय आज?
राया कोणावर नियोजन आहे रायाचं काय?
हां, ते दाजींनी केलं.
अं, कितव्या गटात पळणार आहे आणि तास क्रमांक?
चौथ्या गटात आहे. तास क्रमांक पाच.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माणसासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव तुमचं?
अनिकेत कवले.
गाव?
आपेगाव.
अं, आज कुणाला घेऊन आलाय काय?
अश्विन.
अश्विन. अं, कुणावर ल- नियोजन आहे काय?
नियोजन इथलाच आहे बैल, मामांनी केलं.
मामाने केले. कितव्या गटात पळणार आहे?
हा वीसच्या पुढे.
अं, शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय ऊस सकाळ सकाळ चाललंय
हम्म.
आज? अं, सुंदरला घेऊन आलाय आणि सुंदर आणि कोणाला आणलाय?
हो. बाजीगर.
बाजीगर. अं, कोणावर नियोजन लावलंय काय सुंदरचं?
ती गुंड बायलाच माहिती.
गोंडोभाऊंनी आणि बाजीचं पण त्यांनाच.
हम्म. त्यांनाच माहिती.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव तुमचं?
दादा साडांबर.
गाव?
बोर कर्नावट.
आज अं, कुणाला घेऊन आलाय काय?
सारजाला.
सर्जाला. कुणावर नियोजन आहे सर्जाचं?
तर बनवडीतलाच बैल आहे.
बनवडीतला बैल. कितव्या गटात पाहणार आहे काय?
दोन नंबर.
आणि तास क्रमांक?
तास क्रमांक नाही माहिती मला.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव तुमचं?
मनोज खैरे.
गाव?
चालेल मुळशी.
आज अं, कुणाला घेऊन आलाय काय?
वजीर.
वजीर, मुळशीकरांचा वजीर.
मुळशी.
अं, कुणावर नियोजन आहे काय?
आपल्या तालुक्यातलीच गाडी आहे.
तालुक्यातली गाडी.
हां.
अं, कितव्या गटात पाहणार आहे काय?
माझं नियोजन आहे, दोन चिठ्ठ्या आहेत.
हां, शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
नियोजन.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव तुमचं?
माऊली बोरकर.
गाव?
तालुका मुळशी.
अं, कुणाला आणले आज काय?
पिस्तूलला आलोय घेऊन.
पिस्तूल. पिस्तूलचं कुणावर नियोजन आहे?
गावातलीच गाडी आहे.
मुळशीतलीच.
हां.
अं, कितव्या गटात आहे काय?
आहेत तीन चार चिठ्ठ्या आहेत.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव तुमचं?
मच्छिंद्र मोहिते.
गाव?
व्याळी.
आज अं, कुणाला घेऊन आलाय काय?
अंजीरला घेऊन आलो.
अंजीर. अंजीरचं कुणावर नियोजन केलंय काय?
देवाबरोबर आहे खर्चीच्या.
खर्शीच्या देवावर. भागातलं मैदान, भागातलंच बैल आहे.
हां.
सगळं भागातलंच आहे.
भागातले.
कितव्या गटात पाहणार आहे?
सातव्या.
आणि तास क्रमांक?
एक.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
हां.
नाव तुझं?
शिवराज वाडकर.
गाव?
बोरगाव.
आज अं, कुणाला घेऊन आलाय काय?
पक्षान सोन्या.
हा पक्ष्या आणि हा सोन्या.
सोन्या.
भागातलंच मैदान आणि घरचा साज पळवणार आहे.
हो. हो.
कितव्या गटात आहे काय?
नवव्या गटात.
आणि तास क्रमांक?
चार.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव तुमचं?
भूषण चव्हाण.
गाव?
भुईंज.
अं, गावचंच मैदान आहे.
हो, गावचंच मैदान.
आज अं, कोणाला घेऊन आलाय काय?
भैरव शेडला.
अं, कोणावर नियोजन आहे भैरव शेठचं काय?
आज आमच्या मित्राचा एक बैल आहे सर्जा म्हणून, त्यावर पाहणार आहे.
हां, कुठल्या गावचा?
इथला ते बाजू गावचा आपल्या.
अं, आणि कितव्या गटात पळणार आहे काय?
पहिल्याच गटात आहे, चार नंबर तसा.
पहिल्याच गटात चार चार नंबर तासा. अं, शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हो, चालतं.
दादा नमस्कार. अं, नाव तुमचं?
अजय रवींद्र खरे.
गाव?
आज अ, कुणाला घेऊन आलाय काय?
आज बनवडीचा शंभू.
बनवडीचा शंभू.
हा, ह्यो गरोडा.
आणि ह्याचं नाव काय आहे? गरुडा. अ, कोण अ, कोणावर पळणार आहे काय शंभू?
हा एक बैल कराड.
आणि गरुडाचं नियोजन?
ती एक घरचीच गाडी.
घरची गाडी. अ, न- नाव काय दुसऱ्या बैलाचं काय?
त्याचं आहे एक चतुर म्हणून आहे.
चतुर.
हा.
आणि कितव्या गटात क पळणार आहे काय?
ह्यो आत्ता पाहणार आहे सातव्यात.
आणि तो गरुडा?
तो चौदाव्यात.
चौदाव्यात.
हा.
अ, मैदान वगैरे कसं आहे काय?
आहे चांगले. आता काय गावचं ती काय जायचं आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हा, धन्यवाद.
तर नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
प्रसाद मंगवडे.
गाव?
भुईंज.
अ, कुणाला आणलंय आज?
अंजीर.
अंजीर. कितव्या गटात पाहणार आहे काय?
अंजीर बावन्नमध्ये पहा.
मग आता त्याला झोपून म्हणजे काय चाललंय आत्ता काय?
अजून एक गाडी ना आमची.
हां.
एक नंबर गाठात.
एक नंबर गटात.
हम्म.
अ, को- कोण आहे त्याच्यावर काय?
अंजीर पर भैरव आहे.
कुठल्या गावचा? भुईंचाच?
भुईंचाच.
म्हणजे भागातलंच मैदान, भागातलंच अं, हे गावचा सास पाहणार आहे म्हणजे.
हो हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हां.
नमस्कार.
नमस्ते.
नाव तुमचं?
विशाल धायगुडे.
गाव?
पाडेगाव.
आज अं, कुणाला घेऊन आलाय?
निशान.
निशान. पाडेगावकरांचा निशान.
हा.
अं, कुणावर नियोजन लावलंय?
आजचा पैरा आहे सासवडचा बबल्या.
सासवडकरांचा बाबल्या.
हम्म.
नियोजन बी टॉपचं केलंय. किती गटात पाहणार आहे निशान?
हम्म, पंचेचाळीस.
पंचेचाळीस. आणि तास क्रमांक?
सात.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.